देतो, शब्द फिरवायचा नाही असं म्हणत कोल्हे यांनी आढळराव पाटील यांचं आव्हान स्वीकारलंय. शिरूरमध्ये दोन नेत्यांमध्ये त्यामुळे कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळतंय. शिरूरमध्ये Amol Kolhe विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील अशी लढत आपल्याला पाहायला मिळू शकते आणि त्याच अनुषंगाने यावेळेस एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय, ते म्हणजे पुरावे देतो, शब्द फिरवायचा नाही असं म्हणत कोल्हे यांनी आढळराव पाटील यांचं आव्हान स्वीकारल्याचं पाहायला मिळतंय.
माननीय शिवाजी आढळराव पाटील यांनी मला एक आव्हान दिल्याचं समजलं आणि त्या आव्हानाचा जर आपण विचार केला तर मला असं वाटतं की माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांना माघारीची तयारी करावी लागेल, कारण मी कधीच पुराव्याशिवाय बोलत नाही आणि या संदर्भातले पुरावे हे लवकरात लवकर आपल्यासमोर आणेन. मात्र माझी शिवाजीदादांना विनंती आहे की शब्द फिरवू नका. जर शब्दाला जागणारे असाल तर आत्तापासून माघारीची तयारी करा, कारण पुरावे घेऊन येतोय.